नमस्कार सर्व तमाम शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं. तर बरेच जणांचे प्रश्न असतात की आमचे शेळी हिटवर येत नाही, वारंवार हिटवर येते किंवा गाप जात नाही. तर त्याचे मुख्य कारणं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपलं चॅनल सर्वात पहिले तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि तुम्हाला योग्य माहिती भेटेल. तर चला आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करू. तर आपली शेळी वारंवार हिटवर का येत असते किंवा गाप का जात नाही, तर याचे मुख्य क कारणं म्हणजे एक मुख्य कारण म्हणजे आपली शेळी डिलिव्हरी झाल्यावर तिचं गर्भाशय साफ न होणे किंवा आपण तिला जंतनाशक न देणे. कारण शेळी डिलिव्हरी जेव्हा होते तेव्हा तिचं गर्भाशयातलं जर ते इन्फेक्शन राहतं किंवा तिचे बॅक्टेरिया राहतात ते साफ होणं खूप गरजेचं राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जंतनाशक जंतनाशक पण खूप महत्त्वाचा भाग असतो शेळीपालनात. आणि तिसरी चौथी गोष्ट म्हणजे आपण आपला लागवडीचा बोकड, आपला जर लागवडीचा पण बोकड जर योग्य नसेल किंवा तो कमी वयाचा असेल तर तिथे पण आपलं श शेळी ही गाब जात नसते, त्या कारण त्या लहान बोकड असतो त्यामुळं त्याचं वय ल कमी असल्यामुळे त्याच्याकडून गाब जात नाही शेळी, त्यामुळं पण शेळी आपली वारंवार हिटवर येत असते. आणि विशेष म्हणजे अजून दुसरं कारण म्हणजे आपल्या शेळीचे शरीराच्या आपल्या शेळीच्या शरीरातील विटॅमिनची कमतरता किंवा कॅल्शियमची कमतरता आणि अजून बऱ्याचशा गोष्टी, आपण पुरेसं न दिलेलं खाद्य, चारा, पाणी या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर मित्रांनो, आपल्या जर शेळी गाब घालायची असेल तर तत्पूर्वी आपल्याला जंतनाशक पाजणं खूप गरजेचं असतं. तर आपली शेळी जर डिलिव्हरी झाली झालेली असेल तर जंतनाशक देऊन आपल्याला गर्भाशय साफ होण्याचं औषध तीन दिवस पाजायचं आपल्या शेळीला. तर आपण एकतर डॉक्टरच्या सल्ल्यानं पण ते औषध घेऊ शकतो किंवा मेडिकलवर क जर आपण मेडिकलवर गेलो एखाद्या आपल्या ओळखीचा असेल तर त्याच्याकडून पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेऊन ते औषध आपण शेळींना देऊ शकतो. तीन दिवस पाजायचं आणि ते झाल्यावर तरी आपल्या शेळ्या जर इटवर किंवा माजावर येत नसेल तर मग आपल्या शरीराच्या शेळ्यांच्या शरीरात कशाची तरी कमतरता भासते आहे ते पण लक्षात घेतलं पाहिजे. तर त्यांना व्हिटॅमिन्स, कॅल्शियम हे सर्व गोष्टींचा वापर करा, द्या त्यांना खायला आणि नंतरच आपली शेळी गाब घाला. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेळ्यांना जो लागवडीचा बोकड आहे तो किती वयाचा आहे हा पण एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो शेळीपालनात. तर आपल्या शेळी गोठ्यामध्ये बोकड हा शक्यतो एका वर्षाच्या प्लस पाहिजे, म्हणजे बारा महिन्यापेक्षा मोठा पाहिजे. बारा महिन्याचा किंवा बारा महिन्यापेक्षा मोठा असेल तर शक्यतो त्याच्याकडनं शेळ्या लागण होत असतात आणि चांगले पण राहतं. वारंवार शेळ्या हिटवर येत नाही. लहान बोकडणं बोकडा करणं बोकडाकडून आपल्या शेळ्या हिटवर म्हणजे गाब जात नसतात, त्याचं कमी वय असतं, त्याचं पोषण पण झालेलं नसतं, तर ती पण काळजी घेणं खूप महत्त्वाची असते. आपण शेळीपालन करतोय म्हटल्यावर आपल्याला या सर्व गोष्टींची काळजी घ्यावीच लागणार. आपल्या गोठ्यात एक बोकड असायलाच हवा, तो पण चांगला पाहिजे, म्हणजे जातिवंत, सडळ, उंच पूर्ण पाहिजे, लंबा बांधा उंच आणि वजन चांगलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जे शेळ्यांचे पिल्लं होतील ते पण त्या बोकडवर राहतील आणि चांगले असतील, मजबूत आणि वजनदार असतात, क्वालिटीबाज असतात. तर या गोष्टींचं सर्वांनी दक्षता घ्या. कारण काय होतं, वारंवार वारंवार आपल्या शेळ्या हिटवर येतात, माजावर येतात किंवा गाब जात नाही. तर ह्या सर्वांचं आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. या सर्वांना आपली शेळी ही काय कशी वा राहते, म्हणजे आपली शेळींना एका नजरेत आपली शेळी ओळखता आली पाहिजे आपल्याला की शेळी माजावर आहे किंवा ही गाब गेली नाही किंवा उलटून गेलेली ही शेळी. तर या सर्व गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे, तेव्हाच तो खरा शेळीपालक असू शकतो. अन्यथा फक्त आपण लोकांच्या भरोश्यावर जर शेळीपालन करत असाल किंवा कोणी काय म्हणतंय कोणी काय म्हणतंय तर याचा भरोश्यावर न बसता आपण प्रत्यक्ष शेळीपालनात अभ्यास करायला हवा, आपल्या शेळीपालनात अनुभव घ्यायला हवा, नंतरच आपण शेळीपालनात सुरुवात करू शकतो. कारण या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. शेळी हिटवर येणे किंवा गाब जाणे गाब जाणे या शेळी शेळीच्या या महत्त्वाच्या गोष्टी असतात. जर आपण या प्रॉपरपणे जर फॉलो नाही केल्या किंवा लक्ष नाही दिलं तर आपण शेळीपालनामध्ये यशस्वी होऊ शकत नसतो. तर बघू शकता तुम्ही पण सर्वांनी हे महत्त्वाचे पॉईंट असतात, प्रत्येकाने हे पॉईंट लक्षात घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पण योग्य माहिती भेटेल. आणि जर कोणी नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन नवीन माहितीसाठी, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट येत राहतील आणि तुम्हाला माहिती भेटत राहील. तर व्हिडिओ कसा आवडल्यास नक्कीच शेअर करू शकता, कमेंट करून नक्की कळवा. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना bye bye, thank you so much.